नमस्कार मंडळी, मी जया. आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी, सर्वांना उपयुक्त असा स्वादिष्ट हेल्दी पौष्टिक नाश्ता. तर त्यासाठी मी घेतला आहे अर्धा वाटी रवा, अर्धा वाटी पोहे व मी घेतले आहे एक छोटं टोमॅटो कापून घेतले आहे, एक कांदा कापून घेतला आहे, दोन हिरवी मिरची कापली आहे, कोथिंबीर घेतली आहे. त्यानंतर नंतर मी घेतले आहे मोड आलेले मूग अर्धा वाटी आणि त्यासाठी घेतले आहे मी ताक पाऊण वाटी. तर चला पुढील कृतीकडे वळूया. मी घेतले आपण घेतले आहे अर्धा वाटी पोहे, ते यात टाकून घ्यायचे. अर्धा वाटी रवा, याला मिक्सरमधून आपण फिरवून घेऊया, फाईन अशी पावडर करून घेऊया. हे बघा, मस्त अशी पावडर तयार झाली आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर आपण केलेलं बारीक पीठ आपण यात काढून घ्यायचं आहे. यात टाकायचं आहे चवीनुसार मीठ, थोडे मीठ. हे बघा, आपण मीठ टाकले. आपण घेतलेलं ताक, तुमच्याकडे जर दही असेल तर दही घेऊ शकता तुम्ही. पूर्ण अर्धी वाटी ताक टाकलंय मी. बघा, हे घट्ट झालंय. त्यात टाकायचं आपल्याला आता पाणी. अर्ध वाटी पाणी परत टाकलंय मी. तर चला याला पाच मिनटं आपण भिजत ठेवूया. हे बघा, आपण घेतले मूग, कोंब आलेले मूग घेतले आकुरलेले अर्ध वाटी. त्यात टाकायचं आहे आपल्याला एक छोटा चम्मच चाट मसाला घेतला आहे, याने चव फार छान लागते. बिलकुल थोडेसे लाल तिखट घेतले, काश्मीरी मिर्च, याला मिक्स करून ठेवून देऊया. आपली पुढची तयारी होईपर्यंत हे मुरणार छान, त्यात मस्त मिक्स होणार. तर चला, हे बघा आपलं मिक्स झालंय. पुढील कृतीकडे वळूया. तर चला पुढील कृतीकडे वळूया. आपण गॅस पेटून घेऊया. यात टाकायचे आपल्याला थोडेसे तेल तडका द्यायसाठी, बिलकुल थोडे टाकायचे. बिलकुल कमी तेलात बनणारा नाश्ता या. तेल छान गरम होऊ देऊया. बघा, तेल आपले छान तापले. यात टाकूया आपण थोडी मोहरी, यात टाकायचे आपल्याला थोडे जिरे, थोडी कलोंजी आणि चव फार छान लागते. व थोडा कढीपत्ता. गॅस बंद करून घेऊया व पुढील कृतीकडे वळू. तर चला, आपला रवा छान मुरला असेल. हे बघा, मस्त असं मुरला आहे, छान फुलला आहे, पूर्ण पाणी आपलं आटून गेलं आहे. चला यात टाकूया आपण बनवलेला तडका. यात टाकायचं आपण चिरून ठेवलेले टोमॅटो, आपण चिरलेला कांदा व हिरवी मिरची, याला छान एकत्र करून घेऊया. यात आपल्याला पाणी लागणार आहे. यात टाकू आपण थोडे पाणी, परत थोडे पाणी लागणार आहे. हे बघा, मस्त असं बॅटर तयार झालं आहे आपलं. तर चला, हेल्दी असा नाश्ता बनवण्यासाठी आपण तयार झालो आहे, तर बनवून घेऊया. यात टाकूया आपण थोडं तेल, पसरून घेऊया, याला गरम होऊ देऊया. बॅटरमध्ये आपण टाकणार आहे एक चिमूट बेकिंग सोडा, खाण्याचा सोडा. हे बघा, याला थोडंसं फेटून आपण चला आपण नाश्त्याची तयारी करून घेऊया. बघा, आपली कढई छान गरम झाली आहे. यात टाकायचं आपल्याला हलक्या हाताने बॅटर, थोडं असं पसरून द्यायचं. गॅसचा पॉवर बिलकुल कमी करून ठेवायचा.
यावर टाकायचे आपण केलेले मूग आणि चाट मसाला मस्त असा चव येणार आहे. थोडंसं दाबून यावर टाकूया आपण थोडी कोथिंबीर. याला आपण झाकून ठेवूया, दोन मिनिटं झाकून ठेवूया. आपले दोन ते तीन मिनिटं झाले. तर चला आपण याला काढून बघूया. छान असं शिजलंय. चला याला परतून घेऊया. दोन्ही बाजूने आपण खरपूस असा भाजून घेऊया. हे बघा छान कलर आलाय, मस्त असा भाजला गेलाय. या साईडने पण दोन मिनिटं होऊ देऊया. आता झाकण ठेवायची गरज नाही. दोन्ही साईडने आपला पराठा सेकला गेलाय. बघा मस्त असा कलर आलाय. तर चला आपण काढून घेऊया. गॅस बंद करून देऊया. हेल्दी व पौष्टिक असा झाला तयार. चला परत आपण एक टाकून घेऊया. गॅस पेटून घेऊया. यावर टाकूया मूग. मुलांसाठी मी फिक्का बनवला, त्यात तुम्हाला हवा असल्यास तुम्ही लाल तिखट पण घालू शकता.
पण चव फार छान लागते. पण तिखट खात असल्यासच टाकणे. परत याला झाकून ठेवूया आपण दोन ते तीन मिनिटासाठी. दोन मिनटं झाले, दोन ते अडीच मिनटं झाली आहे. तर चला छान देऊया. मस्त कलर आहे. परत याला दोन मिनिटं होऊ देऊया. दोन मिनटं झाले, आपण याला परतून बघूया. हे बघा, छान असा कलर आलाय, मस्त असं झालाय. आपण याला काढून घेऊया, तसं करूया. हे बघा, आपला हेल्दी, पौष्टिक व स्वादिष्ट असा रव्यापासून झटपटीत बनणारा नाश्ता तयार आहे. रवा व पोहे आणि भिजलेले मूग, ते पण कोंब आलेले. तर बघा, यासाठी मी घेतलं आहे आता जे लहान मुलं खातील त्यांच्यासाठी टोमॅटो सॉस घेतला आहे आणि मोठ्यांसाठी ग्रीन चिली सॉस घेतला आहे. तर सर्व झाला आहे. या सर्वांनी मंडळी खायला. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.